नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं प्रेरणा M P S C academy YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज पोलीस शिपाई पदाकरता झालेले जे काही विविध पेपर आहेत त्या पेपरमध्ये अहमदनगर जिल्ह्याचा जो काही पोलीस भरतीचा आजचा जो झालेला पेपर आहे या पेपरमधील मराठी व्याकरण या विषयाचा आपल्याला आता विश्लेषण पाहायचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तसं पाहिलं तर पेपर फार अवघड नव्हता, पेपरमध्ये असणारे प्रश्न सोप्या पद्धतीचे होते आणि कुठलाही एकही आपल्याला या पेपरमध्ये संदिग्ध प्रश्न असा दिसत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग पाहू आपण आजच्या या अहमदनगर जिल्हा पोलीस भरतीमधील पेप म्हणजे पेपरमधील मराठी व्याकरणावरील प्रश्न पाहायचे आहेत आपल्याला. आता पहा, पहिला प्रश्न, जितेंद्रिय समासाचा प्रकार ओळखा. पहा, समासावरती पहिला प्रश्न होता की जितेंद्रिय समासाचा प्रकार ओळखा. तर आपल्यासाठी पर्याय असे होते, ए मध्ये प्रादिबहुव्रीही समास, बी सहबहुव्रीही समास आणि सी नय्यबहुव्रीही समास आणि डी समानाधिकरण बहुव्रीही समास, असे आपल्यापुढे चार पर्याय होते. तर आपलं यापैकी उत्तर कोणतं आहे? चला पहा, तर आपलं उत्तर काय असायला पाहिजे यापैकी? पहिला पर्याय आहे का प्रादिबहुव्रीही समास? नाही मित्रांनो. त्यानंतर सहबहुव्रीही समासाचंही हे उदाहरण नाही आणि पर्याय क्रमांक सी होता नय्य बहुव्रीही समास, हेही आपलं उत्तर नाही. तर मग उत्तर काय असायला पाहिजे आपलं? उत्तर पर्याय क्रमांक डी असायला पाहिजे. पहा, विभक्ती बहुव्रीही समासाचा पर्याय दिला नाही. विभक्ती बहुव्रीही समास असा जर पर्याय असता तर मग विभक्ती बहुव्रीही समासाचं हे उदाहरण झालं असतं. मग आता पहा, समानाधिकरण बहुव्रीही समास का? कारण की समानाधिकरण बहुव्रीही समास कशाला म्हणतो की ज्या सामासिक शब्दाचा विग्रह केल्यानंतर दोन्ही पदे एकाच विभक्तीत आपल्याला दिसतात तेव्हा त्याला म्हणतात समानाधिकरण बहुव्रीही समास. मग जितेंद्रियाचा विग्रह काय होतो? जिंकली आहेत इंद्रिय ज्याने असा तो. मग जिंकली आणि इंद्रिय दोन्ही पदे एकाच विभक्तीत आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून याचं उत्तर काय असेल? समानाधिकरण बहुव्रीही समास. हे पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे पहिल्या प्रश्नाचं. त्यानंतर संधी विग्रह करा. पहा, कविच्छा संधीवरती पडलेला हा प्रश्न आहे कविच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, कविच्छा याचा संधी विग्रह काय होतो पहा. पहिला पर्याय दिलेला आहे ए मध्ये कवी अधिक इच्छा, परंतु देत असताना इथं वची वेलांटी दीर्घ दिलेली आहे, इथं दीर्घ इकार आहे. इच्छा हा शब्द बरोबर आहे, परंतु वची वेलांटी इथं दीर्घ आहे. पर्याय क्रमांक बी कवी अधिक इच्छा. आणि आता पहा पर्याय क्रमांक सी कवी अधिक इच्छा, इथं ई दीर्घ ई दिलेली आहे आणि इथं वची वेलांटी ऱ्हस्व आहे, परंतु इकडं समोर इच्छा याच्यामध्ये दीर्घ ई येते का? नाही. त्यानंतर इथं वची वेलांटी दीर्घ आहे डी मध्ये आणि इथं इच्छा या इथला ई सुद्धा कसा आहे? दीर्घ आहे. मग आता पहा, एक लक्षात घ्या की याचा संधी विग्रह काय होतो? कविच्छा या शब्दाचा कवी अधिक इच्छा असा होतो. कवी अधिक इच्छा म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर काय असेल आपलं? दोन. हे आपलं उत्तर बरोबर आहे, बी हे आपलं उत्तर असेल, कवी अधिक इच्छा सजातीय स्वरसंधीचं उदाहरण आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पेपरमधले जे काही प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील तर हे प्रश्न आपल्या नोट्समधून जशाचे तसे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर पुढे चला, आता समोरील प्रश्न पाहू आपण. रू या वर्णाचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करा. आता उच्चार स्थानानुसार नाव विचारलं तुम्हाला, रू हा जो काही स्वर आहे याचं उच्चार स्थानानुसार नाव सांगायचं होतं. ए मध्ये कंठ्य, बी मध्ये तालव्य, सी मध्ये मूर्धन्य आणि डी मध्ये दंत्य. मग आता या रू या वर्णाचं उच्चार स्थानानुसार नाव काय आहे? तर रुटर अशळ या नाम मूर्धन्य, म्हणजे रू हा जो काही स्वर आहे तो कसा आहे? मूर्धन्य स्वर आहे. कारण की ऋ या स्वराचा उच्चार करत असताना जिभेच्या शेंड्याचा स्पर्श कुठं होतो? मूर्धा या अवयवाला जाऊन होतो, म्हणून याचं नाव काय आहे? मूर्धन्य आहे. म्हणजे तीन नंबरचं उत्तर काय आहे? शी आहे. त्यानंतर पुढे चला पहा, समोरील प्रश्न पाहू आता. अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजने कोणती? अर्धा दंड असणारे परंतु अर्धी न होऊ शकणारे व्यंजने कोणती? आता याच्यामधला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पहिला पर्याय दिलेला आहे ळ, बी मध्ये दिलेला आहे र, सी मध्ये दिलेला आहे द आणि डी मध्ये दिलेला आहे ग. मग आता आपल्याला अर्धा दंड असणारी व्यंजने अगोदर माहीत असणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आता अर्धा दंड असणारी व्यंजने कोणकोणती आहेत ते तर आपल्याला माहीतच आहे. आता या पर्यायामध्ये अर्धा दंड असणारी व्यंजने कोणती आहेत ते आधी शोधा, म्हणजे उत्तर पटकन आपल्याला निघणार आहे, हे लक्षात घ्या. इथं ळ हे एक अर्धा दंड असणारे व्यंजन आहे आणि सी इथं एक आहे द हे अर्धा दंड असणारे व्यंजन आहे. आता रला तर दंडच नाही, वरूनही नाही, खालूनही नाही, मागूनही नाही, कोणी कोणच दंड नाही, म्हणजे दंड नसणारं व्यंजन र आहे वर्णमालेतलं. आणि ड आता हे ग जो दिसायला येतं तो कसं आहे? स्वतंत्र उभा दंड असणारे हे व्यंजन आहे, बरोबर आहे. मग इथं पर्यायामध्ये ळ आणि सी असे ए आणि सी मध्ये अर्धा दंड असणारे व्यंजने दिसायले. मग आपणाला काय विचारलं? अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजने कोणती असं विचारलं. मग आता एक लक्षात घ्या की अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ शकणारी व्यंजने कोणती आहेत? हे छ, ळ, ल, बरोबर आहे. हे अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ शकणारी व्यंजन आहेत. मग आपल्याला विचारलं न होऊ शकणारे व्यंजन कुठला असेल तर मग पर्याय क्रमांक सी हे आपलं काय असेल? उत्तर असेल. त्यानंतर पुढचा समोरील प्रश्न पहा, संधी करा. पहा संधीवरती वर एक प्रश्न येऊन गेलेला आहे, हा दुसरा प्रश्न आहे, संधी करा. मग आता इथं दिलेला आहे संधी विग्रह षट अधिक अंग, षट अधिक अंग बरोबर काय होईल? आता पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेला आहे षटंग आणि षदंग बी मध्ये, सी मध्ये दिलेला आहे षडंग आणि डी मध्ये दिलेला आहे षदंग. मग आता आपलं उत्तर काय असेल? षट अधिक अंग, मग काय होईल पहा, याचा संधियुक्त जोड शब्द असा तयार होईल षडंग. काय तयार होईल? षडंग, षट अधिक अंग, बरोबर आहे. मग आता पहा हे तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे. कोण्या संधीचं उदाहरण आहे? तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे. संधी होऊन तयार झालेल्या दोन वर्णापैकी पहिलं व्यंजन हे स्पर्श व्यंजन गटातील तिसऱ्या स्तंभातील असते, गजड दब गजड दबपैकी. मग इथं ड आलेलं आहे, बरोबर आहे. मग उत्तर आपलं काय असेल? पर्याय क्रमांक सी असेल. आणि मग षडंग याचा संधी विग्रह होतो षट अधिक काय होतो? अंग असा याचा विग्रह होतो. मग पाचचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी म्हणजे तीन नंबर आहे. चला पुढील प्रश्न पाहू. पहा प्रश्न काय तेवढे काही अवघड नव्हते, असे कन्फ्युजन करणारेही प्रश्न नव्हते, सोपे सोपे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न, वरची खोली लहान आहे, अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? मग कशाला अधोरेखित केलं? वरची या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. मग अधोरेखित शब्द हा या वाक्यात कशाचं कार्य करतो ते आपल्याला शोधायचं आहे. ए मध्ये नाम दिलं, बी मध्ये क्रियापद दिलं, सी मध्ये शब्दयोगी अव्यय आणि डी मध्ये अव्यय साधित विशेषण असा पर्याय आहे. मग आता पहा इथं वरची हे काय करायला, खोली या नामाबद्दल विशेष माहिती द्यायला. खोल्या तर भरपूर आहेत, बरोबर आहे, मागील खोली, समोरील खोली, वरची खोली, पुढची खोली, परंतु ही खोली कोणती आहे? वरची खोली. मग वर हे काय आहे मुळात? वर, खाली, मागे, पुढे हे अव्यय आहेत, बरोबर आहे. अव्ययाचा जेव्हा नाम वापर कसा केला जातो? विशेषणासारखा केला जातो, तेव्हा त्याला अव्यय साधित विशेषण म्हणतात. मग आता पर्याय क्रमांक उत्तर काय आहे? डी हे अव्यय साधित काय आहे? विशेषण आहे. त्यानंतर पुढे चला, आता पहा सात नंबरचा प्रश्न, आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली, अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? अधोरेखित कशाला केलेलं आहे? वाहवा या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे, बरोबर आहे. पहिला पर्याय ए नाम, बी सर्वनाम, सी क्रियापद आणि डी विशेषण. आता या चार पर्यायापैकी आपलं उत्तर कुठलं असेल? हे वाहवा. आता वाहवा तसं पाहिलं तर मुळात हे केवळ प्रयोगी अव्यय आहे, बरोबर आहे. परंतु या वाक्य म्हणजे पर्यायामध्ये तसा पर्याय दिला नाही, परंतु या केवळ प्रयोगी अव्ययाचा या वाक्यात वापर कसा झाला? नामासारखा झाला. मित्रांनो कसा झाला? नामासारखा झाला. आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली, मग होणारी काय आहे? वावा. होणारी काय? वावा. मग वावा हे काय या वाक्यामध्ये नामाचं कार्य करते. आणखी एक लक्षात घ्या, षष्ठी प्रत्ययाच्या मागे आणि पुढे येणारे शब्द वाक्यात कार्य कशाचे करतात? नामाचं कार्य करतात. म्हणजे षष्टीचा प्रत्यय ज्या वेळेस नामाला जोडून येतो, एखाद्या शब्दाला जोडून येतो, तेव्हा ते मागील शब्दसुद्धा नामाचं कार्य करते आणि पुढील येणारा शब्दसुद्धा कार्य कशाचं करते? नामाचंच करते. म्हणजे षष्ठी प्रत्ययाच्या मागे आणि पुढे नेहमी काय येतात? नामे येतात. परंतु षष्टीचा प्रत्यय कधी कधी सर्व नामाला पण जोडून येतो, त्यावेळेस त्याला नाम आपल्याला म्हणता येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून हे वाहवा या वाक्यातलं काय आहे? नाम आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पर्याय क्रमांक आता प्रश्न क्रमांक आठ, सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. आता सामासिक शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायला सांगितलं आणि शब्द दिला बाई माणूस असा शब्द दिलेला आहे, बरोबर आहे. मग आता या सामासिक शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. पहिला पर्याय दिलेला आहे अ पुल्लिंगी, बी स्त्रीलिंगी, सी नपुंसकलिंगी आणि डी यापैकी नाही. आता सामासिक शब्दाचं लिंग कशावरून ओळखतो आपण? शेवटच्या शब्दावरून ओळखतो, बरोबर आहे. परंतु एखादा सामासिक शब्द एकाच घटकासाठी जर वापरला असेल तर मग आता संपूर्ण घटकाहून त्या सामासिक शब्दाचं काय ओळखावं लागते आपल्याला? लिंग ओळखावं लागतं, बरोबर आहे. आता मग बाई माणूस या नामाचं आपल्याला या सामासिक शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. मग आता ते बाई माणूस, मग आता हा जो काही शब्द आहे या नामाचं लिंग काय असेल? नपुंसक लिंग करा. काय करा? नपुंसक लिंग, हे उत्तर बरोबर असेल. आता काही जणाला असा गैरसमज होतो की बाई माणूस हा शब्द एकाच घटकासाठी वापरतो आपण. कोणासाठी वापरतो? बायांसाठीच वापरतो, बरोबर आहे. म्हणजे स्त्रियांसाठीच वापरतो ना हा शब्द बाई माणूस. आपण म्हणतो ना बाई माणसाच्या नादी लागू नये. मग आता बाई माणसाच्या नादी लागू नये म्हणजे कोणाच्या नादी लागू नये? बायांच्याच नादी लागू नये, म्हणजे माणसाच्या नादी लागू नये असं आहे का? नाही. म्हणजे हा शब्द स्त्रियांसाठीच वापरला जातो. परंतु एक लक्षात घ्या, मोरा वाळंबेच्या पुस्तकाची जी आवृत्ती आहे अलीकडे नवीन आवृत्ती असेल, त्यानंतर बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आपण पाहतो की या शब्दाचं लिंग काय दिलेलं आहे? नपुंसक लिंग दिलेलं आहे. परंतु बाई माणूस हा शब्द स्त्रीलिंगीच आहे या अर्थानेच वापरला जातो असं कुठल्याही पुस्तकात दिलेलं नाही. आता बाळा मोरा वाळंबेच्या पुस्तकात त्रेपन्नव्या आवृत्तीमध्ये बाई माणूस हा शब्द स्त्रीलिंगी दिलेला होता, परंतु नवीन आवृत्तीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात उत्तर दिलेलं आहे नपुंसक लिंग असं पाहायला आपल्याला मिळतंय. मग आता याचं उत्तर काय असायला पाहिजे? नपुंसकलिंग. आपण ते माणूस असंही म्हणतो शेवटच्या पदावरून, ते माणूस म्हणजे नपुंसकलिंगी हा शब्द आहे, ते बाई माणूस, बरोबर आहे. म्हणून पर्याय क्रमांक उत्तर काय असायला पाहिजे? सी असायला पाहिजे. त्यानंतर पुढे चला, आता पहा इकारांत नपुंसकलिंगी नामाचं अनेक वचन डॅडॅस होतंय. आता इकारांत नपुंसकलिंगी शब्द तुम्हाला माहीत पाहिजे आणि मग त्याचं अनेक वचन करून पाहायला पाहिजे ते कसं होतंय. पहिला पर्याय एकारांत होते, बी आहे वाकारांत होते, सी आहे तेच राहते म्हणून, आणि डी आहे याकारांत होते. मग आता इकारांत एखादा नपुंसकलिंगी शब्द ठेवून पहा. आता उदाहरणार्थ पाणी, पाणी या नामाचं अनेक वचन काय होते? पाणीच. एक वचनी पाणी, अनेक वचनी पाणी. लोणी, एक वचनी लोणी, अनेक वचनी लोणीच होते. दही, एक वचनी दही, अनेक वचनी काय होते? दहीच होते. म्हणजे तेच राहते. काय होते? तेच राहते. पर्याय क्रमांक उत्तर सी. त्यानंतर गुणेश म्हणजे सर्वज्ञ, त्याला काय माहीत नसते. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. अधोरेखित कशाला केलं? कायला केलं. कशाला केलेलं आहे? काय. मग आता ए पर्याय आहे प्रश्नार्थक, बी आहे सामान्य आणि सी आहे दर्शक आणि डी आहे आत्मवाचक. आता पहा तर काय हे कोणतं सर्वनाम आहे? या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आलं का? नाही आलं. पण प्रश्नार्थक सर्वनाम येईल का? नाही. मग आता कोण काय हे जे काही दोन सर्वनामे आहेत, कोण आणि काय, या सर्वनामाचा वापर जेव्हा वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी केला जातो तेव्हा अशा वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येते. परंतु आता या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आलं का? नाही, उद्गारवाचक चिन्ह आलं. मग जेव्हा कोण आणि काय या सर्वनामाचा वापर विधानार्थी वाक्यात केला जातो किंवा उद्गारार्थी वाक्यात केला जातो तेव्हा त्या वाक्यातील काय हे काय असते? सामान्य सर्वनाम असते. त्याला अनिश्चित सर्वनाम सुद्धा आपण म्हणतो. म्हणजे कोण काय या सर्वनामाचा वापर केल्यानंतर, बरोबर आहे, म्हणजे कोण काय या सर्वनामाचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता ते निश्चितपणे कोणत्या नामासाठी आले हे जेव्हा सांगता येत नाही तेव्हा ते अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे असतात. मग आता हे कोणतं सर्वनाम आहे? सामान्य सर्वनाम बी हे आपलं उत्तर असेल. चला पुढे, विभक्ती प्रतिरूपक अव्ययाची विभक्ती ओळखा. आता इथे विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय दिला, कुठला दिलेला आहे? आत. मग आत या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायला सांगितली. मग आता पहिला पर्याय आहे चतुर्थी, ए बी आहे पंचमी, सी आहे षष्ठी आणि डी आहे सप्तमी. मग आपलं उत्तर काय असायला पाहिजे? पहा आत. मग आता हे क्रियेचं स्थळ दाखवायलं, बरोबर आहे. मग सप्तमीचा कारकार्थ काय? अधिकरण. मग ते क्रियेचं स्थळ दर्शवण्यासाठी म्हणजे ज्या वेळेस एखाद्या शब्दाला सप्तमीचे प्रत्यय लागतात तय्या तय्या आणि तो शब्द जेव्हा क्रियेचं स्थळ दाखवतो तेव्हा त्याचा कारकार्थ अधिकरण असतो. मग आत या शब्दाची, या शब्दयोगी अव्ययाची विभक्ती कोणती आहे? सप्तमी आहे. याला सप्तमी विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय म्हणतात. कशाला? आतला, बरोबर आहे. त्यानंतर आता या अकराचं उत्तर डी असेल. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला.
वडिलांनी मुलाला शाळेत घातला या वाक्याचा आपणाला काय ओळखायचं आहे? प्रयोग ओळखायचा आहे. मग आता पहा, वडिलांनी मुलाला शाळेत घातला, पहिला पर्याय दिला कर्तृकर्म संकर प्रयोग, दोन नंबरला बीला आहे कर्मभाव संकर प्रयोग आणि सी मध्ये कर्तृभाव संकर प्रयोग आणि डी मध्ये भाव कर्तरी प्रयोग. पहा, आपल्या नोट्समध्ये जशास तसे हे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. तर हे उदाहरणसुद्धा आपल्या नोट्समध्ये जशास तसं आहे की वडिलांनी मुलाला शाळेत घातला. तर मित्रांनो, याचं उत्तर काय असेल? कर्मभाव संकर प्रयोग हे याचं उत्तर आहे. कर्मभाव संकर प्रयोग म्हणजे हा मिश्र प्रयोग आहे. कोणता आहे? मिश्र प्रयोग. ज्या वाक्यरचनेमध्ये कर्मणी आणि भावे दोन्ही प्रयोगाचे लक्षणे एकत्र दिसतात त्याला आपण कर्मभाव संकर प्रयोग असं म्हणतो. आता कर्मभाव संकर प्रयोग कसा ओळखायचा? पहा, इथला जो काही कर्ता आहे तो नामाच्या स्वरूपात असतो. कसाचा असतो? नामाच्या स्वरूपात. आणि इथला कर्ता तृतीय पुरुषी असतो. कसा असतो? तृतीय पुरुषी नाम स्वरूपात असतो. मग आता पहा, वडिलांनी मुलाला शाळेत घातला, घालणारे कोण आहेत? वडील आहेत. मग इथला कर्ता नामाच्या स्वरूपात आहे आणि तो तृतीय पुरुषी आहे, बरोबर आहे. आणि कर्मभाव संकर प्रयोगामध्ये कर्त्यालाही विभक्ती प्रत्यय असतो आणि कर्माला पण असतो. मग आता कर्म कोणता आहे? घालण्याची क्रिया मुलावर घडायली म्हणजे हे कर्म आहे. इथं कर्मालाही विभक्ती प्रत्यय आहे, कर्त्यालाही विभक्ती प्रत्यय. आता कर्त्याला आणि कर्माला विभक्ती प्रत्यय हे लक्षण कोणाचं आहे? भावेचं लक्षण आहे. म्हणजे या वाक्यामध्ये भावेचंही लक्षण दिसून यायला आपणाला, बरोबर आहे. आणि मग आता पहा, या वाक्यातील क्रियापद या कर्माच्या लिंगानुसार बदलत आहे. मग जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंगानुसार बदलते तेव्हा कर्मणी प्रयोगाचं लक्षण असते आणि कर्त्याला विभक्ती प्रत्यय कर्माला विभक्ती प्रत्यय असतो तेव्हा भावेचं लक्षण असते. मग आपण काय करू, कर्माचं लिंग बदलून पाहू. वडिलांनी मुलाला शाळेत घातला तर मुलीला शाळेत काय होईल? मुलीला शाळेत घातली होईल. काय होईल? घातली. क्रियापदाचं रूप कर्मानुसार बदलायलं म्हणजे कर्मणीचं लक्षण, कर्त्याला विभक्ती प्रत्यय आणि कर्माला विभक्ती प्रत्यय हे भावेचं लक्षण, दोन्हीचे लक्षण एकत्र म्हणून कर्मभाव संकर प्रयोग होतो मित्रांनो. त्यानंतर आता पहा तेरा नंबरचा प्रश्न, पुढील वाक्यातील समास ओळखा. सैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते. मग आता इथं अधोरेखित कशाला केलं? पंकज या शब्दाला अधोरेखित केलं आणि अधोरेखित शब्दाचा तुम्हाला समास ओळखायचा आहे पंकज. मग आता पर्याय असे दिले, नंबर एक विभक्ती तत्पुरुष समास, नंबर दोन अलुक तत्पुरुष समास, त्यानंतर नंबर तीन सी मध्ये उपपद तत्पुरुष समास आणि डी नय्य तत्पुरुष समास. तर आता पंकज या शब्दाचा समास कोणता असेल, चला सांगा पाहू. पहा, तर याचं उत्तर काय आहे आता पंकज. आता ज्या सामासिक शब्दामध्ये दुसरं पद धातू साधित असते, आता इथं दुसरं पद कुठलं आहे ज आणि पहिलं पद कुठलं आहे पंक आणि दुसरं पद कुठलं आहे ज. मग ज्या सामासिक शब्दामध्ये दुसरं पद धातू साधित असते तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, उपपद तत्पुरुष समास किंवा कृदंत तत्पुरुष समास असे म्हणतात. मग पंक म्हणजे काय, चिखल, चिखलात जन्मणारे, मग असा याचा विग्रह होतो आणि हे आहे उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण, बरोबर आहे. त्यानंतर पहा आता चौदा नंबरचा प्रश्न, शब्दांचा प्रकार ओळखा.
शब्दाचा तुम्हाला प्रकार ओळखायचा आहे आणि पुढे दिलेला आहे शब्द नदी. मग आता ए पर्यायामध्ये असं दिलं मित्रांनो की तत्सम शब्द आहे, म्हणजे नदी हा शब्द तत्सम शब्द आहे का बघा. बी तद्भव शब्द आहे, सी देशी शब्द आहे आणि डी परभाषी शब्द आहे. तर आता मित्रांनो याचं उत्तर काय असेल? नदी हा कोणत्या भाषेतून आलेला शब्द आहे? तर हा तत्सम शब्द आहे. जे शब्द संस्कृत भाषेतून आपल्या मराठी भाषेत जसेच्या तसे येतात, म्हणजे त्यांच्या मूळ रूपात कोणताच बदल न होता ते शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये येतात, त्यांना आपण काय म्हणतो? तत्सम शब्द. मग नदी हा जो काही शब्द आहे तत्सम शब्द, याचं उत्तर आहे ए. पंधरा नंबरचा प्रश्न, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे आला आहे? पर्याय क्रमांक एक इंग्रजी, बी अरबी, नंबर सी फारसी, नंबर डी पोर्तुगीज. पहा शब्दसिद्धीवरती दोन दोन प्रश्न आहेत मित्रांनो. पंचवीस प्रश्नापैकी दोन प्रश्न शब्दसिद्धीवरती आहेत. वर आपण पाहिलं की समासावरती सुद्धा दोन ते तीन प्रश्न आहेत, तीन प्रश्न आतापर्यंत झाले. त्यानंतर संधीवरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न पाहायला मिळाले. पहा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आणखी आपले पेपर राहिलेले आहेत, होणार आहेत. तर एक लक्षात घ्या की आपल्याला आणखी फोकस कशावर करायचं आहे तुम्हाला, की संधी या प्रकरणावरती तुम्हाला फोकस करावं लागणार आहे, समास हेही प्रकरण व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शब्दसिद्धी. पहा दोन दोन प्रश्न शब्दसिद्धीवरती दिसतात आपल्याला की महिना हा जो काही शब्द आहे कोणत्या भाषेतून आलेला आहे, तर हा आहे फारसी भाषेतला शब्द, पर्याय क्रमांक सी हे आपलं काय आहे उत्तर आहे. त्यानंतर पुढे चला पहा, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजणे, ढोलके वाजणे वाक्प्रचार दिलेला आहे, त्याचा अर्थ ओळखायचा आहे. पहा तिच्याशी मिळता जुळता अर्थ कुठल्या पर्यायामध्ये आहे पहा. ढोलके वाजणे म्हणजे काय, मोठ्याने रडणे का, त्याला आपण म्हणतो का ढोलकं वाजणे. हां, फसवणे म्हणजे ढोलकं वाजणे असंही होत नाही, त्याच्याशी मिळता जुळता पर्याय नाही. सी गुप्त गोष्टी उघड करणे असं होते का, ढोलके वाजणे, हां नाही. तर आता पर्याय क्रमांक डी काय आहे, गाजावाजा होणे. ढोलके वाजणे म्हणजे गाजावाजा होणे, पर्याय क्रमांक उत्तर काय आहे डी, हे आपलं उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न पहा, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. पहा दोन दोन वाक्प्रचार दिलेले आहेत, म्हणजे आपणाला शब्दसंग्रह हाही भाग महत्त्वाचा आहे, व्याकरण प्लस शब्दसंग्रह, बरोबर आहे. आता पहा पुढचा वाक्प्रचार काय आहे की कानामागे टाकणे, या वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ ओळखायचा आहे. पहा दुर्लक्ष करणे ए, बी सहज ऐकू येणे आणि सी चाहूल घेणे आणि डी लक्षपूर्वक ऐकणे. तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो, तर याचं उत्तर होतं दुर्लक्ष करणे. कानामागे टाकणे म्हणजेच काय करणे, दुर्लक्ष करणे, हे आपलं ए हे पर्याय क्रमांक काय आहे उत्तर आहे, राईट. चला पुढे पहा, समानार्थी शब्द ओळखा. आता इथे समानार्थी शब्द दिलेला आहे आपणाला आणि तो शब्द आपणाला काय केलेला आहे, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कशाचा, खून या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. आता पहा इथं काय दिलेलं आहे पर्यायामध्ये, मोठं न आलेलं आहे या शब्दामध्ये खून.
मग आता याचा आपल्याला काय करायचं आहे, अर्थ ओळखायचा आहे खालील पर्यायातून. ए मध्ये वय दिलं, वध दिलं, खून म्हणजे वध होते का ते पहा, बी म्हणजे काळजी होते का ते पहा, सी भांडण होते का आणि डी चिन्ह होते का. मग आता खून या शब्दाचा अर्थ काय होतो, चिन्ह, लक्षण किंवा संकेत असा होतो. परंतु मी इथं जर छोटं न घेतलं असतं तर याचा अर्थ बदलला असता, मग याचा अर्थ झाला असतं वध, बरोबर आहे. खून म्हणजे हत्या किंवा वध होतंय, म्हणजे छोटं न आणि मोठ्या न मुळं शब्दांच्या अर्थामध्ये फार मोठा फरक पडताना दिसून येतो. मग आता एक लक्षात घ्या की याचा अर्थ काय होतो, चिन्ह असा होतो. त्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न पाहू आता, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इथं अलंकारिक शब्द दिलेला आहे पहा, वर वाक्प्रचारावरती दोन प्रश्न होते, समानार्थी शब्दावरती एक प्रश्न आहे मित्रांनो. आणि आता इथं अलंकारिक शब्दाचा अर्थ विचारलेला आहे, म्हणजे अलंकारिक शब्दावरती सुद्धा प्रश्न आहे की इडलिंबू, इडलिंबू या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो की मनातल्या भावना होते का, बी अत्यंत रागीट मनुष्य होते का, सी अति धनवान व्यक्ती होते का आणि डी आहे आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. तर बरोबर आहे मित्रांनो, इडलिंबू पहा, इडलिंबू कोणीकडे मोठ्याच्या मोठं वाढलेलं असते, बरोबर आहे. मग आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती म्हणजे याच्या जवळचा अर्थ हाच आहे, पण पर्याय क्रमांक काय असेल आपलं उत्तर डी आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे चला, लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखायचा आहे आपल्याला. पहा, लेखनाच्या नियमानुसार योग्य शब्द तुम्हाला ओळखा ओळखायचा आहे, म्हणजे शुद्ध लेखना म्हणजे शुद्ध लेखनावरती हा पडलेला प्रश्न आहे. तर पहिला पर्याय दिलेला आहे ए पोलीस, बी मध्ये दिलेला आहे पूर्वार्ध, परंतु पुचा उकार कसा दिलेला आहे इथं ऱ्हस्व दिलेला आहे, सी मध्ये पूज्य दिलं आणि डी मध्ये पुस्तिका दिलं. तर आता पहा, पोलीस हा शुद्ध शब्द आहे का, तर आहे मित्रांनो, की ज्याच्यासाठी आपण तयारी करायला होतो शब्द आपल्याला माहीत नसेल तर मग याच्यापेक्षा फार मोठं दुसरं दुर्दैव नाही. तर पोलीस हा शब्द असाच लिहायला पाहिजे. मग हे आपलं उत्तर मला अपेक्षित आहे की आपल्या सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं असेल, बरोबर आहे, कारण की एकदम सोपा प्रश्न होता, विचारायचा का म्हणून विचारला गेलेला हा प्रश्न आहे. तर पूर्वार्ध आपण असं लिहित नाही, पचा उकार कसा घेतो आपण, दीर्घ घेतो पूर्वार्ध. त्यानंतर पूज्य असं नाही, पूज्य, बरोबर आहे, पुचा उकार कसा आहे, दीर्घ आहे. आणि पुस्तिका तसं लिहित नाही तर या तची वेलांटी कशी असायला पाहिजे, ऱ्हस्व, पहिली वेलांटी पहिला इकार असायला पाहिजे. मग आपला शुद्ध शब्द कुठला आहे, ए पोलीस. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न समजून घेऊ. बघा, सूर्य डो डोंगराआड गेला, अधोरेखित शब्द वाक्यात कोणतं कार्य करतो? मग आता कोणतं कार्य करतो, पहिला पर्याय दिला कर्मपूरकाचं कार्य करते का, बी विधानपूरकाचं, नंबर सी आधारपूरकाचं कार्य करते का आणि नंबर डी आहे यापैकी नाही. म्हणजे वाक्यपृथक्करणावरती हा पडलेला प्रश्न आहे. म्हणजे वाक्यपृथक्करण हे जे काही प्रकरण आहे हे सुद्धा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणारं प्रकरण होतं. मग आता पहा, हे डोंगराआड हा शब्द या वाक्यात कार्य कशाचं करायला, कशाचं कार्य करायला विद्यार्थी मित्रांनो, पहा की जेव्हा कर्ता आणि क्रियापद, आता या वाक्यातला कर्ता कोण आहे, सूर्य, आता जाणारा कोण आहे, सूर्य, सूर्य हा या वाक्यातला कर्ता आहे आणि गेला हे काय आहे या वाक्यातलं क्रियापद आहे. जेव्हा कर्ता आणि क्रियापद दोघे मिळून वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी असमर्थ ठरतात, तेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एका पूरक शब्दाची आपल्याला काय लागते? गरज लागते. बरोबर आहे. कशाची गरज लागते? पूरकाची गरज लागते. मग आता या वाक्यामध्ये पूरक कुठला आहे? हे डोंगरा आड आहे. परंतु आता हे कोणतं पूरक आहे? पूरकाचे प्र तीन प्रकार पडतात, कर्मपूरक, विधानपूरक आणि आधारपूरक. मग आता क्रियेला ज्या शब्दामुळे आधार मिळतो त्याला आपण काय म्हणतो? आधारपूरक म्हणतो. किंवा वाक्यात येणारा जो शब्द क्रिया म्हणजे कोणता असते, स्थलवाचक क्रिया विशेषणाचं जर कार्य करत असेल तर तो शब्द वाक्यामध्ये आधारपूरकाचं कार्य करते. सूर्य डोंगराआड गेला, मग कोठे गेला असा आपण प्रश्न विचारू क्रियापदाला. कोठे गेला तर कोठे गेला? डोंगराआड गेला. म्हणजे हे स्थलवाचक क्रिया विशेषण अव्ययाचं कार्य करायला या वाक्यात, आणि ते कार्य कशाचं करत असते? आधारपूरकाचं. म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर काय आहे? सी हे आपलं उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे चला बघा बावीस नंबरचा प्रश्न, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे तुम्हाला. म्हणजे वाक्याच्या प्रकारावरती एक दोन प्रश्न तरी आपल्याला पाहायला मिळतात. तर इथं हा आलेला एक पहिला प्रश्न आहे. पहा, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती, वाक्याचा प्रकार ओळखा. नंबर एक मिश्र वाक्य, केवल वाक्य आणि सी मध्ये संयुक्त वाक्य दिले, यापैकी नाही. तर हे कोणतं वाक्य असेल? तर हे कोणतं वाक्य आहे? केवल वाक्य. ज्या वाक्यात एकच उद्देश असतो आणि एकच विधेय असतो त्या वाक्याला आपण केवल वाक्य असं म्हणतो. तर आपल्याला हे माहीत आहे की मिश्र वाक्य कसं तयार होते किंवा संयुक्त वाक्य कसं तयार होत असतंय. प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्ययाने जेव्हा दोन वाक्य जोडली जातात तेव्हा संयुक्त वाक्य तयार होते, आपल्याला माहीत आहे. आणि मिश्र वाक्य कधी तयार होते? गौणत्व सूचक उभयान्वय अव्ययाने जोडून, म्हणजे दोन वाक्य जेव्हा जोडली जातात तेव्हा कोणतं वाक्य होते आहे? मिश्र वाक्य. मग या वाक्यामध्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचाही वापर झालेला नाही आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा वापर झालेला नाही. कुठंच आपल्याला या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा वापर होताना दिसत नाही. बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? केवल वाक्य. कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. मग आता भाग घेणारी कोण आहे? ती, आणि हे कर्ता आहे आणि घेत होती हे काय आहे? क्रियापद आहे. ज्या वाक्यात एकच उद्देश आणि एकच विधी असते त्या वाक्यामधलं ते वाक्य कोणत्या प्रकारचं असते? केवल वाक्य असते. बरोबर आहे. आणि आता तेवीस नंबरचा प्रश्न पहा, मीठ भाकर या समासाचा तुम्हाला प्रकार ओळखायचा आहे. म्हणजे आता समासावरतीच पडलेला हा प्रश्न आहे. जवळपास तीन ते चार प्रश्न झाले आता आपण पहा. समास हे प्रकरण आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. पहा, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. इतर इतर द्वंद्व समास आहे का? वैकल्पिक द्वंद्व समास बी, नंबर सी समाहार द्वंद्व समास आणि डी यापैकी नाही. तर उत्तर काय आपलं? समाहार द्वंद्व समास, मीठ भाकर. मग आता मीठ भाकर चटणी लोणचे तसेच त्यासारखे इतर तत्सम पदार्थ, म्हणजे त्याच्यासारख्या पदार्थाचा इतर पदार्थाचाही काय होतो? समावेश होतो, त्याला म्हणतात समहार द्वंद्व समास असं आपण म्हणतो. म्हणजे तेवीसचं उत्तर सी आहे मित्रांनो. त्यानंतर चोवीस नंबरचा प्रश्न समजून घेऊ. पहा, तू लाडू खाल्लास या वाक्यातील प्रयोग ओळखा. तू लाडू खाल्लास या वाक्यामध्ये कोणता प्रयोग पाहायला मिळतो? मग आता इथंही मिश्र प्रयोगावरतीच हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे मिश्र प्रयोगावरती दोन प्रश्न दिलेले आहेत आपल्याला, बरोबर आहे.
मिश्र, त्यालाच आपण संकर म्हणतो, त्यालाच आपण संकीर्ण प्रयोग म्हणतो, बरोबर, त्याला संमिश्र प्रयोग असंही म्हणतात. आणि याच्यावरती भर दिलेला या पेपरमध्ये दिसतो आपल्याला दोन प्रश्न. आता हा दुसरा प्रश्न, तू लाडू खाल्लास या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. नंबर एक कर्तृभाव संकर, नंबर बी कर्मभाव संकर आणि नंबर सी कर्तृकर्म संकर प्रयोग आणि डी मध्ये भावे प्रयोग. तर या वाक्यामध्ये कुठला प्रयोग पाहायला मिळतो आपल्याला? कर्तृकर्म संकर प्रयोग. म्हणजे ज्या वाक्यरचनेमध्ये कर्तरी आणि कर्मणी दोन्हीचेही लक्षणे एकत्र दिसतात तो प्रयोग असतो कर्तृकर्म संकर प्रयोग असतो. मग आता या वाक्यातला कर्ता कोण आहे? तू, बरोबर, हा कर्ता आहे. आणि खाण्याची क्रिया लाडूवर घडायली, लाडू हे काय या वाक्यामध्ये कर्म आहे आणि खाल्लास हे आपलं काय असेल? क्रियापद आहे. मग आता पहा, आता या वाक्यरचनेमध्ये कर्त्यानुसारही क्रियापद बदलते आणि कर्मानुसारही क्रियापद काय होताना दिसते आपल्याला? बदलताना दिसते. म्हणजे दोन्हीचे लक्षणे एकत्र दिसतात. आता पहा, तू लाडू खाल्लास, इथला कर्ता कसा आहे? द्वितीय पुरुषी आहे. मग आता कर्तृकर्म संकर प्रयोगाचं लक्षण असं आहे की वाक्यातला कर्ता द्वितीय पुरुषी असतो, तू किंवा तुम्ही या स्वरूपाचा असतो. आणि कर्म कसं असते? नेहमी प्रथमांतच असते. पहा, कर्ता आणि कर्म दोन्ही कोण्या विभक्तीत आहे? प्रथमांत असते. आणि सकर्मक क्रियापदाच्या भूतकाळी रूपाला एकवचनामध्ये स प्रत्यय असतो आणि अनेक वचनात कुठला असतो? त प्रत्यय असतो. हे लक्षात घ्या की हे लक्षणं कोणाचे आहेत? कर्तृकर्म संकर प्रयोगाचे लक्षण आहेत. मग आता या कर्तृकर्म संकर प्रयोगामध्ये कर्त्यानुसारही आणि कर्मानुसारही काय बदलताना दिसते आपल्याला? क्रियापद बदलताना दिसतंय. तुझ्या जागी आपण काय करू? कर्ता बदलू, तुम्ही घेऊ, अनेक वचनी कर्ता घेऊ. तुम्ही लाडू खाल्लात, पा बदल झाला, तुम्ही लाडू खाल्लात. आता कर्त्यानुसार बदल होणं हे कर्तरी प्रयोगाचं लक्षण आहे. आता काय करू? कर्म बदलून पाहू. मग आता तू लाडूच्या जागी काय घेता? आता तुम्ही लाडूच्या, आता लाडू, तो लाडू, लाडू हा शब्द कसा आहे? पुल्लिंगी आहे. कसा आहे? पुल्लिंगी. मग एखादा स्त्रीलिंगी शब्द ठेवून पहा, लाडूच्या जागी दुसरं काहीतरी खाऊन पहा ना. मग आता काय, पपई घ्या वाटल्यास, लाडूच्या जागी आपण पपई घेतली, बरोबर आहे, पपई स्त्रीलिंगी शब्द घेतला. तू पपई खाल्लीस, खाल्लीस, खाल्लास, खाल्लीस असा बदल झाला, बरोबर आहे. मग आता ज्या अर्थी कर्त्यानुसार आणि कर्मानुसारही क्रियापद बदलायला त्या अर्थी कर्तरी आणि कर्मणीचे दोन्हीचेही छटा किंवा लक्षणे एकत्र दिसतात आपणाला, म्हणून याला म्हणायचं कर्तृकर्म संकर प्रयोग. चोवीसचं उत्तर सी नंबर आहे. एक किती? सी नंबर, बरोबर आहे. त्यानंतर आता शेवटचा प्रश्न आजच्या पेपरमधला पहा, विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी ओळखा. आता विभक्त्या आणि त्याचे कारकार्थ इथं दिलेले आहेत. मग आता चुकीची जोडी ओळखायची आपणाला, तर इकडे लक्ष द्या मित्रांनो. प्रथमा, आता प्रथमाचा का कारकार्थ कर्ताच असतो, बरोबर आहे, हे बरोबर आहे. आपल्याला चुकीची ओळखायची. तृतीयाचा मुख्य कारकार्थ काय आहे? करण आहे, हेही बरोबर आहे. चतुर्थीचा मुख्य कारकार्थ काय आहे? अपादान आहे का? नाही. काय आहे? संप्रदान आहे. म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे? सी, हे आपलं उत्तर आहे. द्वितीयाचा मुख्य कारकार्थ काय आहे? कर्म, बरोबर आहे.
म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक काय होतं? सी होतं. आता हा शेवटचा आपला प्रश्न होता मित्र मित्रांनो. तर पहा, आजचा जो काही हा अहमदनगर जिल्ह्याचा पोलीस भरतीचा पेपर होता, एकदम सोपा असणारा पेपर होता. तर आता इथून पुढेही आणखी काही पेपर होणार आहेत पोलीस भरतीचे मित्रांनो. तर हा पॅटर्न समजून घ्या की आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकरणावर अधिक भर दिलेला दिसून येतो. पहा, जसं की व्याकरणाचा भाग आपल्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा शब्दसंग्रहाचा सुद्धा भाग आपल्यासाठी महत्त्वाचा आपल्याला दिसून येतो. दोन्हीही भागाची आपल्याला व्यवस्थित तयारी करावीच लागणार आहे. त्याचबरोबर या पेपरमध्ये खाली गेलो तर आपण आपल्याला साहित्यविषयकवरती सुद्धा एक दोन प्रश्न पाहायला मिळतात. म्हणजे साहित्यविषयकचाही भाग महत्त्वाचा आहे. आता साहित्यविषयकचा भाग जी एस अंतर्गत सुद्धा येत असतो. मग साहित्यविषयक या भागाची सुद्धा व्यवस्थित तयारी करणं गरजेचं आहे. आणि आपण शिकवत असताना मराठी व्याकरण पाहत असताना की व्याकरण प्लस शब्दसंग्रह प्लस साहित्यविषयक हे तिन्ही भाग व्यवस्थित पाहिले होते. आता पहा, जे काही आपल्याकडे असणारे विद्यार्थी असतील ऑनलाईनचे किंवा ऑफलाईनचे विद्यार्थी, त्यांनी आपल्या नोट्स चाळून पहा. आता तुम्हाला तर खात्री झाली असेल की आपल्या नोट्सच्या बाहेरचा कुठलाही प्रश्न नाही. आपण विविध जिल्ह्यांचे झालेले पेपर, सगळे पेपर आपण त्याचं काय करणार आहोत, स्पष्टीकरण घेणारच आहोत, म्हणजे तुम्हाला खात्री होईल. आणि नवीन विद्यार्थ्यांनाही तेच सांगणं आहे की कोणी आज जे व्हिडिओ पाहणारे विद्यार्थी असतील तर पहा, आपले ऑनलाईनसुद्धा रेकॉर्डेड स्वरूपात बॅच आहे. सध्या पोलीस भरतीकरता स्पेशल ती बॅच आहे आणि त्या बॅचसाठी खास आपण वर्कबुकसुद्धा बनवलेलं आहे की जे कोणी विद्यार्थी तयारी करत असतील तर जास्त वेळ त्यांना लागणार नाही, कारण की व्हिडिओ त्या वर्कबुकवर आधारित तयार केलेले व्हिडिओ आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहत असताना वर्कबुकमध्ये लिखाण करू शकता रिकाम्या जागेमध्ये आणि खाली लागलीच प्रत्येक संकल्पनेवरती असणारे प्रश्न आहेत. व्यवस्थित तुमची परिपूर्ण तयारी होऊन जाईल. आठ दहा दिवसामध्ये तुमची मराठी व्याकरणाची परिपूर्ण तयारी होईल. अशा पद्धतीची आपली रेकॉर्डेड बॅच आहे. तर ती बॅचसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. Prerna M P S C academy, बरोबर, या नावानं आपलं चॅनल म्हणजे आपल्या ॲप आहे, तर ते ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला काही मोफत व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. आणि खात्री झाल्यानंतर ती बॅच तुम्ही परचेस करू शकता. तिची किंमतही जास्त नाही, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात सध्या ती बॅच उपलब्ध आहे. तर बघा, इथं साहित्यविषयकवर एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो की बालकवी हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे. तर आपण आपल्या वर्गामध्ये बऱ्याच वेळेस साहित्यविषयक भागावरती चर्चा करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की बालकवी हे कोणाचं टोपण नाव आहे. मग आता त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना आपण काय म्हणतो, बालकवी असं म्हणतो. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं बालकवी हे टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच नंतर आणखी साहित्यविषयकवरचा कुठला प्रश्न असला तर बघून घेऊ आपण. पहा, आहे का प्रश्न कुठला साहित्यविषयकवरचा? <clears throat> तर पहा मित्रांनो, हा इथं आहे, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोणते आहे? साहित्यविषयकमध्ये आपण संत मंडळीसुद्धा शिकवत असतो, बरोबर आहे. तर संत चोखामेळाची समाधी कुठं पाहायला मिळते आपल्याला? मंगळवेढा या ठिकाणी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीनं हा पेपर होता, असं काहीही अवघड नव्हतं. तर आता पुढील जे काही पेपर आणखी उपलब्ध झालेले आहेत त्या पेपरचं सुद्धा लागले स्पष्टीकरण घेऊन येणार आहे. तर आता आपण थांबू, धन्यवाद.